लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की रम्याने वसूला सांगितलेलं असतं, पार्थ आणि काव्या यांच्यामध्ये भांडणं झाले आहेत, तर तू जाऊन काव्याला विचार. त्या पद्धतीने वसू आलेली असते. काव्याखाली पेस्ट्री खात बसलेली असते. वसू म्हणते, काय पेस्ट्री खाते वाटतं? काव्या म्हणते, दिसते ना डोळ्यांनी. वसू पुन्हा म्हणते, अगं काय झालं, पार्थ आणि तुझ्यामध्ये भांडण वगैरे झालं की काय, असं ती माहिती काढू लागते. काव्या काही सांगत नाही. काव्या शांत बसते. वसू म्हणते, अगं सांग ना, काय झालं, तुमच्यात भांडण वगैरे झाले की काय? काव्या म्हणते, हो सांगते ना, आधी तोंड उघडा, असं ती तिला म्हणते. आता वसू म्हणते, काय? काव्या म्हणते, हो हो, तुमचं तोंड तरी उघडा आधी, मी सांगते तुम्हाला. त्या पद्धतीने वसूने आता तोंड उघडलेलं असतं. तोंड उघडल्यानंतर काव्या उत्तर न देता डायरेक्टली पेस्ट्री अख्खीच्या अख्खी वसू आत्याच्या तोंडामध्ये कोंबते. आणि हे वसूला असं वाटतं की हे स्वप्न आहे, काव्या असं करेल मला. पुन्हा वसू म्हणते, मी तिला गरगर गरगर फिरवेन.